पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून 2 मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शिवम नगर फेज 1. 1.5 गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क: कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9763037257, 8788151739, 8482919999.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
गेल्या काही दिवसांपासून सोन्याच्या किमतीत वाढ सुरूच आहे आणि आठवड्याच्या शेवटच्या व्यवहार दिवशी सोन्याच्या किमतीनं पुन्हा एकदा मुसंडी मारली आहे. मल्टी कमोडिटी एक्सचेंजवर सोन्याच्या किमतींनी पहिल्यांदाच 85,000 रुपयांची पातळी ओलांडली आहे. 7 फेब्रुवारीच्या रात्री 9 ते 10 वाजेच्या दरम्यान सोन्याच्या किमतीत 800 रुपयांपेक्षा जास्त वाढ झाली आहे. त्यामुळे सोन्याचा भाव प्रति तोळा 85,200 रुपयांच्या पुढे गेला आणि आतापर्यंतचा एक नवीन उच्चांक प्रस्थापित केला. तज्ज्ञांच्या मते येत्या काळात सोन्याच्या किमतीत आणखी वाढ होऊ शकते. विशेष म्हणजे चालू वर्षात सोन्याचे फ्युचर्स मार्केटमध्ये 11 टक्क्याहून अधिक परतावा दिलाय. चालू वर्षात सोन्याच्या किमतीत प्रचंड वाढ दिसून आली आहे. आकडेवारी पाहिली तर सोन्याच्या किमती 10 टक्क्याहून अधिक वाढ झाली आहे. 31 डिसेंबरच्या शेवटच्या व्यवहारादिवशी सोन्याचा भाव 77,456 रुपये होता, तर शुक्रवारी सोन्याचा भाव 85,279 रुपयांवर पोहोचला होता. याचा अर्थ असा की सोन्याच्या किमतीत सध्या प्रति तोळा 7,823 रुपयांची वाढ झाली आहे. तज्ज्ञांच्या मते सोन्याचे भाव आणखी वाढू शकतात. सोने हे गुंतवणुकीचा सुरक्षित पर्याय मानला जातो. सोन्याची मागणी केवळ भारतातच नाही तर जगभरात होत असते. भूराजकीय तणाव तसेच अस्थिरता यामुळे अनेक जण सोन्यात गुंतवणुकीला प्राधान्य देतात. केवळ सामान्य व्यक्तीच नाही तर वेगवेगळ्या देशाच्या केंद्रीय बँका सुद्धा सोन्यात गुंतवणूक करत आहेत. आता जगातील आघाडीच्या फायनान्शियल सर्व्हिसेस पुरवणाऱ्या कंपनीने सोन्याच्या दराबाबत एक अंदाज वर्तवलाय. त्यांच्या मते पुढील 12 महिन्यात सोन्याच्या किमती प्रचंड वाढण्याची शक्यता आहे.